आषाढी एकादशीनिमित्त येवला तालुक्यातील प्रति पंढरपूर असलेल्या विठ्ठलाचे कोटमगाव या ठिकाणी तालुकाभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. अनेक गावांमधून दिंड्या कोटमगाव या दिशेने रवाना होत असतात. या भाविकांच्या फराळाची व्यवस्था विविध मंडळ करत असतात. या पार्श्वभूमीवर गेल्या अनेक दिवसांपासून येवल्यातील मका व्यापारी व भावी आमदार गोरख आबा पवार यांच्या मित्रमंडळाने भाविकांसाठी उड्डाणपूल या ठिकाणी फराळाची व्यवस्था केली होती. हजारो वारकऱ्यांनी या फराळाचा लाभ घेतला. तसेच प्रत्येक दिंडीतील प्रमुख वारकऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार देखील करण्यात आला. या प्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असा कसा पाहिजे देवाचा देव बाई खतरा. असा कसा, असा कसा देवाचा देव बाई खतरा. असा कसा पाहिजे देवाचा देव बाई खतरा. असा कसा, असा कसा देवाचा देव बाई खतरा. असा कसा, असा कसा देवाचा देव बाई खतरा. चिंतेचं तोडीत, चिंतेचं फोडीत, चिंतेचं तोडीत, चिंतेचं